तर विद्यार्थ्यांना एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव काय करायचं आहे, सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी की चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपण तयार केलेली आहे महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरती या दोन्ही भरतीसाठी. आणि हे पी डी एफ इच्छुक विद्यार्थ्यांना घेण्यासाठी वन फोर नाईन मध्ये मिळत आहे. घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब जेव्हा तुम्ही करसाल पुढचे सुपर क्लास जेव्हा कधी आपण आपल्या चॅनलवर होईल ना त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला एक लाईक पण नक्कीच करायचं आहे. सर्वात पहिला प्रश्न कोर कोरिया जो की असा आहे, महाराष्ट्र भारताच्या कोणत्या भागामध्ये स्थित आहे? पहिल्याच प्रश्नामध्ये आपल्याला म्हणजे विचारलेले दिसून येते. कोणत्या भागामध्ये आपले राज्य येते आपल्याला विचारलेले आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच पश्चिम भागामध्ये जे आहे महाराष्ट्र राज्य भारताच्या स्थित असलेले हे दिसून येते. प्रश्न दुसरा कोर करूया. पावनधाम आश्रमाची स्थापना खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केलेली आहे? पहिल्या दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगायचं आहे पावनधाम आश्रमची स्थापना कोणी केलेली आहे? विनोबा भावे, साने गुरुजी, महात्मा गांधी किंवा या ठिकाणी वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच विनोबा भावे यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो पावनधाम आश्रमाची स्थापना केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. आता विनोबा भावे यांचा जो जन्म आहे कधी झालेला आहे आपण जर पाहिले विद्यार्थ्यांनो तर आहे या ठिकाणी अकरा सप्टेंबर एक अकरा सप्टेंबर अठराशे पंच्याण्णव मध्ये जन्म झालेला आहे. तसेच यांचा मृत्यू कधी झालेला आहे तर या ठिकाणी मृत्यू जो आहे विद्यार्थ्यांनो तो पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशी ला झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तसेच विनोबा भावे यांना भारतरत्न प्राप्त झालेला आहे हेही आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न तिसरा कोर करूया. आचार्य या नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जाते ते विचारलेलं आहे. आचार्य नावाने ओळखले जाणारे व्यक्ती कोण आहेत? विनोबा भावे, साने गुरुजी, महात्मा गांधी, वरील नाही. तर आचार्य या नावाने विनोबा भावे यांना ओळखले जात असते हे आपल्याला दिसून येते. आणि सत्याऐंशी या सत्याऐंशी या वर्षी यांचे जे आहे निधन झालेले आहे.
प्रश्न चौथ्या क्रमांकाचा कव्हर करूया. सात रंगाच्या मिश्रणातून खालीलपैकी असा कोणता रंग आहे तो निर्माण होत असतो? एक नाही, दोन नाही, तब्बल सात रंगाच्या मिश्रणातून तयार होणारा रंग, पिवळा, निळा, काळा किंवा पांढरा. तर सात रंगाचे मिश्रण होऊन पांढरा रंग हा तयार होत असतो हे आपल्याला दिसून येते. प्रश्न पाचवा, बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये पानिपतचे कितवे युद्ध झालेले होते ते विचारलेलं आहे. व्यक्ती लक्षात घ्या, एक आहे बाबर, दुसरा आहे इब्राहिम लोधी. पहिले, दुसरे, तिसरे किंवा चौथे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक म्हणजेच पहिले पानिपतचे युद्ध जे आहे या ठिकाणी बाबर तसेच इब्राहिम लोधीमध्ये झालेले दिसून येते. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा, युनिव्हर्सल रक्तगट असे कोणत्या रक्तगटाला म्हणतात? युनिव्हर्सल रक्तगट काय असतो सांगतो तुम्हाला. या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे ऑप्शनमध्ये दिलेले आहे ए, ए बी प्लस, ओ किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन ओ जो रक्तगट असतो तो युनिव्हर्सल रक्तगट असतो. म्हणजे काय की हा जो रक्तगट असतो ज्याही व्यक्तीमध्ये तो जो व्यक्ती आहे कोणत्याही दुसऱ्या ब्लड ग्रुप किंवा रक्तगटाच्या व्यक्तीला आपले रक्त देऊ शकतो, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सातवा, सूर्यकिरणाची तीव्रता मोजण्याचे खालीलपैकी कोणते उपकरण आहे ते आपल्याला सांगायचं आहे. सूर्यकिरणाची तीव्रता मोजण्याचे ॲक्टिनोमीटर, बॅरोमीटर, या ठिकाणी बॅरेलिओमीटर किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच ॲक्टिनोमीटर हे सूर्यकिरणाची तीव्रता मोजण्याचे हे असलेले उपकरण आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न आठवा, शरीर वाढीसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे अतिशय महत्त्वाचे असते ते आपल्याला सांगायचं आहे, ज्यामुळे शरीर वाढीस मह मदत मिळते. क जीवनसत्व, सी जीवनसत्व, ब किंवा या ठिकाणी ड जीवनसत्व. तर शरीर वाढीसाठी कोणते जीवनसत्व विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच ब जीवनसत्व अतिशय महत्त्वाचे असते. प्रश्न नवव्या क्रमांकाचा, अकबर आणि हेमू यामध्ये पानिपतचे कितवे युद्ध झालेले होते? आता पहिले युद्ध आपण पाहिले की कोणामध्ये झालेले होते, आता दुसरे आपल्याला विचारलेले आहे अकबर आणि हेमू मध्ये कोणते युद्ध झालेले होते, पहिले, दुसरे, तिसरे किंवा चौथे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, म्हणजेच दुसरे युद्ध जे आहे कोणामध्ये, अकबर आणि हेमू यांच्यामध्ये झालेले होते पानिपतचे. तर ज्ञानपीठ पुरस्कारात कोणत्या देवीची प्रतिमा दिली जाते ते आपल्याला विचारलेलं आहे ज्ञानपीठ पुरस्कारामध्ये. तर या ठिकाणी आहे वैष्णवदेवी, अंबादेवी, दुर्गा किंवा वांगदेवी. तर ज्ञानपीठ पुरस्कारामध्ये वांगदेवीची जी प्रतिमा आहे ती दिली जात असते हे आपल्याला सर्वांना दिसून येते. प्रश्न अकरावा की पहिला ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे तो कोणत्या व्यक्तींना मिळालेला आहे किंवा देण्यात आलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. सर्वात पहिला जेव्हा स्टार्ट झालेला होता तेव्हा. तर ऑप्शनमध्ये आहे बाळ बाळ गाडगीळ, कुसुमाग्रज किंवा बी खांडेकर किंवा गोविंद कुरूप. तर पहिला जो ज्ञानपीठ पुरस्कार आहे गोविंद कुरूप यांना मिळालेला आहे, हा आपल्या सर्वांना दिसून येतो.
प्रश्न या ठिकाणी बारावा, लॉर्ड आयर्विन हे कोणत्या गोलमेज परिषदेच्या वेळेस भारताचे व्हाईसराय होते? ती कोणती गोलमेज परिषद होती जेव्हा लॉर्ड आयर्विन हे व्हाईसराय होते? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच पहिल्या गोलमेज परिषदेवेळेस लॉर्ड आयर्विन हे भारताचे व्हाईसराय होते. प्रश्न तेरावा, भारतामध्ये केंद्रीय सरकारचा प्रमुख व्यक्ती कोण असतो? केंद्रीय सरकारचा प्रमुख, तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. पंतप्रधान जो आहे तो भारतीय केंद्र सरकारचा प्रमुख व्यक्ती असलेला हा लक्षात येतो. तर प्रश्न चौदावा, देशाच्या राष्ट्रपतीचा प्रमुख सल्लागार खालीलपैकी कोण असतो? राष्ट्रपतीचा प्रमुख सल्लागार, तर ऑप्शनमध्ये विचारलेले दिलेले आहेत की पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा राज्यपाल. तर राष्ट्रपतीचा प्रमुख सल्लागार कोण म्हटलं तर आपल्या समोर या ठिकाणी सॉरी ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, पंतप्रधान हा जो असतो ते आपल्याला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न पंधरावा, पानिपतचे सर्वात पहिले युद्ध कोणत्या वर्षी झालेले होते ते आपल्याला सांगायचं आहे. पानिपतचे पहिले युद्ध तर पंधराशे वीस, पंधराशे सव्वीस, पंधराशे चाळीस किंवा पंधराशे या ठिकाणी अठ्ठावीस. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, म्हणजेच पंधराशे सव्वीस मध्ये पानिपतचे पहिले युद्ध झालेले आहे हे आपल्या सर्वांना दिसून येते. आणि जे दुसरे युद्ध आहे विद्यार्थ्यांनो ते झालेले आहे पंधराशे छप्पन या वर्षी. तर आपल्याला लक्षात घ्यायचे. आणि तिसरे जर पाहिले आपण तर सतराशे एकसष्ट मध्ये झालेले आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी सोळावा, पांझरा धरण भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पांझरा धरण ऑप्शनमध्ये दिलेले आहे महाराष्ट्र, गुजरात, पंजाब, राजस्थान. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच आपल्या राज्यामध्ये पांझरा धरण हे स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न सतरावा की भारत, चीन, भूतान या सर्वांच्या सीमेला कोणत्या नावाने ओळखतात? तीन देश आहेत, भारत, चीन आणि भूतान. तर ट्राय जंक्शन, जंक्शन प्राइज किंवा क्राय जंक्शन किंवा वरील नाही. तर भारत, चीन, भूतान या सर्वांच्या सीमेला काय म्हणतात? ट्राय जंक्शन असे म्हटले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न अठरावा की कोणता ग्रंथ बाबासाहेबांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला आहे ते विचारलेलं आहे. असा कोणता ग्रंथ आहे जो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला आहे? ऑप्शनमध्ये दिलेले आहे शूद्रपूर्वी कोण होते, जाती निर्मूलन, भारतातील जाती किंवा बुद्ध आणि त्यांचा धम्म. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो ग्रंथ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला होता. तसेच वरचे जे सर्व ग्रंथ आहेत शूद्रपूर्वी कोण होते, जाती निर्मूलन, भारतातील जाती हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेच हे ग्रंथ असलेले दिसून येतात.
प्रश्न या ठिकाणी आहे एकोणीसावा, भारतातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोहमार्ग आहे? सर्वात कमी लोहमार्ग असलेला आपल्याला सॉरी महाराष्ट्रातील विचारलेला आहे, कोणता जिल्हा आहे? तर या ठिकाणी अमरावती, जालना, नांदेड किंवा गडचिरोली. तर सर्वात कमी लोहमार्ग विचारलेले आहे, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार गडचिरोलीमध्ये सर्वात कमी लोहमार्ग आपल्याला असलेले दिसून येतात. प्रश्न विसावा की पुणे ते पनवेल या दोन ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? ठिकाण लक्षात घ्यायचं आहे, एक आहे पुणे, दुसरा आहे पनवेल. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे माळशेज घाट, कुसूर घाट, दिवे घाट किंवा पाचगणीचा घाट. तर ऑप्शन क्रमांक दोन कुसूर घाट हा जो आहे पुणे ते पनवेल या दोन ठिकाणादरम्यान जाते वेळेस मध्ये मध्ये येणारा एक आपल्याला दिसून येतो घाट आहे. प्रश्न एकविसावा की चिल्का सरोवर कोणत्या नदीच्या दक्षिणेला उपस्थित आहे? चिल्का सरोवर कोणत्या नदीच्या दक्षिणेस येते ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे महानदी, गंगा, गोदावरी किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे की महानदीच्या कोणत्या दिशेला, तर दक्षिण दिशेला चिल्का सरोवर हे स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न बावीसावा, बक्सारच्या लढाईमध्ये ब्रिटिशांनी कोणाला पराभूत केलेले होते? बक्सारची लढाई सर्वांनाच माहित आहे, तर याच लढाईमध्ये ब्रिटिशांनी कोणाला पराभूत केले होते? या ठिकाणी बादशाह शाह आलम, मीर कासिम, सिराज उद्दौला किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार सिराज उद्दौला, मीर कासिम तसेच बादशाह शाह आलम या सर्वांना ब्रिटिशांनी बक्सारच्या लढाईमध्ये पराभूत केलेले होते, म्हणजेच हरवलेले होते. प्रश्न या ठिकाणी तेविसावा, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात आलेला आहे? ते कोणती नदी आहे ज्या नदीवर सरदार सरोवर प्रकल्प आहे? भोगावती, गंगा, नर्मदा किंवा पैनगंगा. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच नर्मदा नदीवर सरदार सरोवर प्रकल्प हा उभारलेला आहे, हे असे आपल्याला सर्वांना लक्षात येते. प्रश्न चोवीसावा असा आहे की बन्नारपट्टा राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? राष्ट्रीय उद्यान आपल्याला फक्त लक्षात घ्यायचं आहे, बन्नारपट्टा विचारलेला आहे, तर कर्नाटक ऑप्शनमध्ये दिलेले आहे, केरळ दिलेले आहे, तामिळनाडू किंवा तेलंगणा. तर बन्नारपट्टा हे राष्ट्रीय उद्यान कर्नाटक राज्यामध्ये स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न पंचवीसावा की श्री गिरिजात्मक अष्टविनायक स्थळ भारत खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते विचारलेलं आहे. अष्टविनायक स्थळ विचारलेले आहे की श्री गिरिजात्मक कोठे आहे? ऑप्शनमध्ये लेण्याद्री, महाड, थेऊर किंवा ओझर. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच लेण्याद्री येथे श्री गिरिजात्मक अष्टविनायक स्थळ स्थित असलेले हे सर्वांना आपल्याला लक्षात येते. प्रश्न आहे सव्वीसावा, पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट हे खालीलपैकी कशाचे विस्तारित रूप आहे? सोपा प्रश्न आहे. पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट प्रत्येकाला जे आहे डेली लाईफमध्ये यूज होत असतो त्याचा. तर या ठिकाणी P D F, P F F किंवा पी डी डी किंवा पी डी एच. तर ऑप्शन क्रमांक एक पी डी एफ चे विस्तारित रूप म्हणजेच पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट हे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते.
तर प्रश्न आहे पुढचा असा की महाराष्ट्रामध्ये प्रमुख तांदूळाची बाजारपेठ कोणत्या ठिकाणी आहे? तांदूळाची सर्वात मोठी बाजारपेठ असलेले ठिकाण कोणते आहे? माणगाव, दौलतपूर किंवा तुमसर किंवा वरील नाही. तर तांदूळाची बाजारपेठ म्हणलं तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन तुमसर या ठिकाणी असलेली हे आपल्याला सर्वांना दिसते. प्रश्न सत्ताविसावा की शरीरातील तांबड्या पेशींचा नाश होणे खालीलपैकी कोणत्या रोगाचे लक्षण असते? ज्या लक्ष ज्या रोगामध्ये तांबड्या पेशी शरीरामधील नष्ट होत असतात, तर मलेरिया, प्लेग, मिनीमाटा किंवा काळा आजार. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच मलेरियामध्ये तांबड्या पेशी ज्या आहेत ते शरीरातील नष्ट होताना आपल्या सर्वांना दिसून येतात. तर या ठिकाणी प्रश्न अठ्ठावीसावा की खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला बुद्धिबळाचे जनक म्हणतात ते विचारलेलं आहे. बुद्धिबळाचे जनक असे कोणास म्हणतात? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी काय, तर गोपाळ गणेश आगरकर, महात्मा गांधी, महात्मा फुले किंवा राजर्षी शाहू महाराज. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, गोपाळ गणेश आगरकर यांना बुद्धिबळाचे जनक हे संबोधले जाताना आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न एकोणतीसावा की दूधसागर हा धबधबा भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? दूधसागर हा धबधबा विचारलेला आहे. तर ऑप्शनमध्ये आहे गुजरात, गोवा, सिक्कीम किंवा मध्य प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच गोवा या राज्यामध्ये काय आहे तर विद्यार्थ्यांनी दूधसागर हा धबधबा स्थित आहे. गोव्यामध्ये फक्त दोनच जिल्ह्यांचा समावेश होतो. तर तिसावा प्रश्न असा आहे की मेलेलिन मधील गंधकाच्या अधिक वाढीमुळे केस कशा प्रकारचे बनतात ते विचारलेलं आहे. कशा प्रकारचे बनतात मेलेलिनच्या गंधकाच्या अधिक वाढीमुळे? तर या ठिकाणी भुरे, पांढरे, वरील नाही किंवा काळे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच पांढरे तसेच भुरे. कशामुळे? मेलेलिन मधील गंधकाच्या अधिक वाढीमुळे केस बनत असतात. शरीरामध्ये जेव्हा आपल्या केस असतात ना त्यावेळेस पांढरेच असतात, पण हे मेलेलिन नावाचं जे गंधक आहे शरीराच्या चम चमड्याच्या बाहेर येताना केस जो असतो त्यावेळेस तो काळा करत असतो. तर हे आपल्या लक्षात घ्यायचं आहे. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की तुमच्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे असलेले चारशे सत्तर पेजेसचे P D F one four नाईनमध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. काम असल्या कारणास्तव कॉल उचलला उचलला जाऊ शकत नाही, त्या कारणास्तव व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो किंवा कोणत्याही कारणास्तव तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेली, काय करायचं आहे, लगेचच्या लगेच सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो सबस्क्राईब करण्यासाठी. सबस्क्राईब करणे याच्यासाठी गरजेचे असते जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन जे आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. तर नक्कीच करायचं आहे. आणि सुपर क्लास सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला नक्कीच द्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.